हॅलो, तर मी कमीत कमी 2 ते 3 पोस्ट झालेत माझे कंटिन्युअसली, कॉन्स्टंटली 3 दिवस झाले मी व्हिडिओ टाकतो आहे आणि मला नवीन नवीन कस्टमर भेटतातच आहेत. आणि खरं म्हणजे मला अपेक्षा नव्हती या गोष्टीची, पण तुम्ही पण कंटिन्युअसली बिझनेस केला पाहिजे. मी माझा पूर्ण बिझनेस इंस्टाग्रामनेच करतो. आता थोड्या दिवसामध्ये इन्फ्लुएन्सर्सला पण व्हिडिओज देणार आहेत, या इन्फ्लुएन्सर्सचे पण व्हिडिओ दिसतील तुम्हाला. तर कन्सिस्टन्सी खूप जास्त गरजेची आहे, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकले पाहिजेत. मी फक्त 3 दिवस झालेत मला आणि मी व्हिडिओ टाकतोय, मला नवीन नवीन कस्टमर भेटतात आहेत, नवीन नवीन कमीत कमी हा दिवसाला 2 ते 3 नवीन कस्टमर आहेत. आणि माझा म्हणजे 2 ते 3 कस्टमर जरी असले तरी 1000च्या वरती अप्रॉक्सिमेटली जातोच जातं नॉर्मली. तर नवीन नवीन कस्टमर शोधायसाठी तुम्हाला नवीन नवीन रील रोज टाकाव्या लागणार आहेत. तर कंटिन्युअसली रील बनवा आणि कंटिन्युअसली काम करत राहा. आणि कोणालाही अगर शूजचा बिझनेसबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला तुमचा बिझनेस टाकायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. Thank you.